आज आपल्यासमोर दोन अशा गोष्टी आहेत ज्यांना एकत्र पाहिलं तर म, प्रश्न पडतो की यांचा एकमेकांशी संबंध तरी काय असू शकतो.
हो ना, म्हणजे वरवर पाहता काहीच संबंध नाही.
अगदी. एका बाजूला आहे सोळाव्या सतराव्या शतकातल्या एका कादंबरीचं, असं समजा, रक्ताने माखलेलं पान.
आणि दुसऱ्या बाजूला?
दुसऱ्या बाजूला आहे एकविसाव्या शतकातल्या धुराळ्याने भरलेल्या मैदानातली एक बैलगाडा शर्यतीची घोषणा.
वाव, कुठे जंगल आणि संघर्ष आणि कुठे आजचा जल्लोष.
बरोबर. कुठे ते घनदाट जंगल, धोका आणि जगण्यामरण्याचा प्रश्न आणि कुठे आजच्या काळातला हा जल्लोष, प्रतिष्ठा आणि स्पर्धा. या दोन पूर्णपणे वेगळ्या जगांना जोडणारा धागा कोणता असू शकतो?
आणि हाच प्रश्न आजच्या आपल्या चर्चेला खूपच रंजक बनवतो. मला वाटतं या दोन्ही गोष्टींच्या मुळाशी महाराष्ट्राच्या मातीतली एकच भावना दडलेली आहे.
कोणती भावना?
ती भावना आहे शौर्याची, धाडसाची आणि संघर्षाची. फक्त काळ बदललाय, मैदान बदललंय, पण लढण्याची वृत्ती तीच आहे की नाही? चला, या दोन्ही जगांमध्ये आत शिरून बघूया आणि तो समान धागा शोधून काढूया.
नक्कीच. सुरुवात करूया त्या कादंबरीच्या पानांपासून. गोष्ट सुरू होते तीस मुळी एका खूपच तणावपूर्ण परिस्थितीत.
हो, म्हणजे सुरुवातीलाच एक प्रकारची भीती वाटते.
अगदी. खंडोजी नावाचं पात्र आहे ते जखमी आहे, वेदनेने तळमळत आहे आणि त्यांची पत्नी सावित्री त्यांच्यासोबत एका भयाण जंगलात अडकली आहे. मला हे वाचतानाच खरंच अंगावर काटा आला.
आणि ते एकटे नाहीत ही गोष्ट जास्त धोकादायक आहे.
बरोबर, कारण ते एकटे नाहीत. अचानक त्यांच्यासमोर पन्नास एक जंगली लोक उभे ठाकतात.
आणि लेखकाने त्यांचं जे वर्णन केलंय ते खूप महत्वाचं आहे. अंगावर विचित्र पांढरे पट्टे, उग्र कुरूप चेहरे, हे शब्द फक्त त्यांचं दिसणं सांगत नाहीत.
नाही नाही.
तर सावित्रीच्या मनातली प्रचंड भीती आपल्यापर्यंत पोहोचवतात. इथे धोका फक्त शारीरिक नाही, तर तो मानसिक सुद्धा आहे. त्या अनोळखी, हिंस्र दिसणाऱ्या लोकांमुळे एक प्रकारची दहशत निर्माण होते.
बरोबर. आणि अशा परिस्थितीत सावित्री काय करते हे पाहून मी खरंच थक्क झालो. ती घाबरते, पण पण हतबल होत नाही.
अजिबात नाही.
जेव्हा त्यातला एक जण तिचा हात पकडायचा प्रयत्न करतो तेव्हा ती त्याला हिसका देऊन ढकलून देते आणि
थेट नदीच्या दिशेने धावते.
हो, थेट नदीच्या दिशेने. ही पळापळ वाचताना अक्षरशः श्वास रोखला जातो. तिच्या मागे अख्खी झुंडे लागलीय, पण ती विचार करत बसत नाही.
यालाच म्हणतात प्रसंगावधान, म्हणजे ऐनवेळी डोकं चालवणं. ती फक्त सैरभैर पळत नाहीये, ती नदीकडे धावतीये, कारण तिला माहीत आहे की पाण्यात आपला बचाव होऊ शकतो.
बरोबर.
ती नदीत उडी मारते, पोहत जाते आणि एका गुहेत आसरा घेते. यावरून कळतं की सावित्री किती हिंमतवाली आणि अम, हुशार आहे. संकटात रडत बसण्याऐवजी ती स्वतःचा मार्ग शोधते.
आणि निसर्गच तिचं शस्त्र बनतो.
अगदी.
पण सावित्री तर निसटते, पण जखमी खंडोजी तिथेच बेशुद्ध पडलेले असतात. आणि मग गोष्ट एका अत्यंत गूढ वळणावर येते.
हो, हा भाग खूपच वेगळा आहे.
ते जंगली लोक खंडोजींना शोधून काढतात, त्यांच्या छातीवर पाय ठेवतात आणि एकच नाव ओरडायला लागतात, बाजिंद, बाजिंद.
हम्म.
मला हा भाग खूपच विचित्र वाटला. ते खंडोजींना बाजिंद म्हणतायत की कोणत्या तरी तिसऱ्या शक्तीला आवाहन करतायत, कळतच नाही.
हाच तर यातला सगळ्यात गुंतागुंतीचा आणि नाट्यमय भाग आहे, कारण खंडोजींची प्रतिक्रिया त्याहूनही अनपेक्षित आहे.
काय करतात ते?
जेव्हा ते लोक त्यांच्यावर तलवार रोखतात, तेव्हा खंडोजी शुद्धीवर नसतानाही ती तलवार हिसकावून घेतात आणि आणि स्वतःच्या छातीवर लावून गर्जना करतात, बाजिंद.
अरे बापरे!
आता याचा अर्थ काय लावायचा? हे शरणागती आहे की आव्हान आहे, की बाजिंद हे नाव इतकं, काय म्हणतात त्याला, शक्तिशाही आहे की त्या नावाने मरण पत्करणं हीच सर्वात मोठं शौर्याची गोष्ट मानली जात असे.
आणि हे गूढ आणखी वाढतच जातं, कारण गंमत म्हणजे खुद्द खंडोजींनाच माहीत नाहीये की बाजिंद म्हणजे काय.
खरंच?
हो, शुद्धीवर आल्यावर ते स्वतःच विचार करतात, काय असेल हे बाजिंद? म्हणजे हे पात्र, ही संकल्पना कथेच्या नायकालाही अज्ञात आहे.
म्हणजे या एकाच शब्दाने संपूर्ण कथेला एक वेगळीच खोली दिली आहे. आता हा संघर्ष फक्त खंडोजी सावित्री विरुद्ध जंगली लोकांचा राहत नाही.
नाही राहत.
अगदी बरोबर. आता या संघर्षात एका तिसऱ्या अज्ञात आणि कदाचित खूप मोठ्या शक्तीचा प्रवेश झाला आहे. बाजिंद हे नाव ऐकताच ते जंगली लोकही थबकतात आणि खंडोजींना सोडून निघून जातात.
हो, हे महत्वाचं आहे.
यावरून त्या नावाची ताकद लक्षात येते. ते एक नाव नाहीये, तर ती एक दहशत आहे, एक दरारा आहे. पण कोण आहे हा बाजिंद?
याचं उत्तर आपल्याला पुढच्या एका पानामध्ये मिळतं. सावित्री गुहेतून बाहेर येते आणि एका व्यक्तीला पाहते. त्याचे जे वर्णन आहे ते अ, अविश्वसनीय आहे.
कसं?
त्याला सिंहमानव म्हटले. आगीसारखे डोळे, अजगरासारखं पिळदार शरीर आणि त्याच्या येण्याने संपूर्ण जंगल शांत होतं.
म्हणजे?
म्हणजे प्राणी स्तब्ध होतात, सावित्रीच्या अंगावर काटा येतो. जणू काही जंगलाचा राजाच तिथे अवतरलाय.
हे वर्णन खूपच प्रभावी आहे. लेखक इथे त्या पात्राला एका सामान्य माणसाच्या पलीकडे नेऊन ठेवतो. तो कोणीतरी दैवी अंश असल्यासारखा भासवतो.
हो, अगदी तसंच वाटतं.
त्याची ओळख त्याच्या शरीरयष्टीपेक्षा त्याच्या प्रभावावरून होते. त्याच्या केवळ अस्तित्वाने निसर्ग शांत होतो. तो जंगलाचा स्वामी आहे, जो शब्दांशिवाय संवाद साधतो. पण मग प्रश्न उरतोच की हा कोणी देव आहे की माणूस?
आणि इथेच आपल्याला एक तिसरा धागा मिळतो, जो या बाजिंदच्या उगमाची गोष्ट सांगतो.
अच्छा.
तो चंद्रभान सरदेसाई नावाच्या एका माणसाचा मुलगा आहे, जो गावात नाही तर गावाबाहेरच्या मंदिरात वाढला. शस्त्रविद्येत तरबेज झाला आणि त्याला पशुपक्ष्यांची भाषा समजू लागली.
अच्छा, म्हणजे तो निसर्गाशी एकरूप झालेला माणूस आहे.
हो, वाघ सिंहासारखे प्राण्यांशी तो संवाद साधू शकतो असं वर्णन आहे.
पण तो फक्त जंगलापुरता मर्यादित नाही, बरोबर?
नाही, त्याची गोष्ट एका मोठ्या ऐतिहासिक संघर्षाशी जोडलेली आहे.
एकदा तो पाहतो की मोगल सरदार हुसेन खान चार हजार सैनिकांची फौज घेऊन गावाच्या दिशेने येतोय.
चार हजार.
हो. आता इथे एका व्यक्तीचा संघर्ष हा संपूर्ण समाजाच्या अस्तित्वाचा संघर्ष बनतो.
आणि तो एकटा काय करणार?
तो एकटा त्या चार हजार सैनिकांच्या फौजेला सामोरं जाण्याचा निर्णय घेतो. हे वाचूनच मला प्रश्न पडला, हे कसं शक्य आहे? ही अतिशयोक्ती आहे की यात काहीतरी वेगळा डावपेच दडलाय?
काहीतरी विचार केला असेल त्याने.
हो, तो विचार करतो की थेट लढाईत आपला निभाव लागणार नाही, त्यामुळे या सैन्यात फूट पाडून त्यांना जंगलातच संपवायला हवं.
यातून त्याची युद्धनीती आणि अफाट धैर्य दिसतं. बाजिंद ही कोणती अमानवी शक्ती नाही, तर तो त्या काळातल्या अत्याचाराविरुद्ध उभा राहिलेला एक नायक आहे.
एक नायक.
एकटा माणूस जेव्हा संपूर्ण सत्तेला आवाहन देतो, तेव्हा तो एक सामान्य माणूस राहत नाही, तो एक प्रतीक बनतो, एक आख्यायिका बनतो. बाजिंद्र हे नाव म्हणजे त्या काळातल्या प्रतिकाराचं, स्वातंत्र्याच्या उर्मीचं प्रतीक आहे.
तर बाजिंद्रसारखा नायक हा त्या काळातील लोकांची आशा होता, एक महारथी जो समाजासाठी, आपल्या माणसांसाठी लढतो.
हम्म.
पण हा महारथी घडवण्याची आणि त्याचा गौरव करण्याची परंपरा फक्त जुन्या कथांमध्येच शिल्लक आहे का, की आजही महाराष्ट्राच्या मातीत ती कोणत्या तरी वेगळ्या रूपात जिवंत आहे?
आणि याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला आपल्या दुसऱ्या साधनात मिळतं.
बरोबर, जे आहे पारगाव मेमाणे येथील बैलगाडा शर्यतीचं एक निमंत्रण.
आता बघा, आपण कुठे सोळाव्या शतकातल्या तलवारी आणि युद्धांबद्दल बोलत होतो आणि आता थेट आलो आहोत एका आधुनिक शर्यतीच्या घोषणेवर.
हो की नाही?
पण तुम्ही जो महारथी शब्द वापरला, तोच या दोन्ही जगांना जोडणारा पूल आहे. त्या घोषणेमध्ये स्पष्ट लिहिलंय की मोठे मोठे महारथी पळताना दिसतील.
अरे हो, खरंच की.
म्हणजे महारथी ही संकल्पना आजही जिवंत आहे, फक्त तिचं स्वरूप बदललंय.
हा खूपच जबरदस्त मुद्दा आहे. मी त्या घोषणेकडे फक्त एक जाहिरात म्हणून पाहत होतो, पण त्यात वापरलेली भाषा ती खूप काही सांगून जाते.
जसं की?
बक्षिसांची रक्कम पहा, एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, मग एकाहत्तर हजार, एक्कावन्न हजार. या रकमा सांगतात की ही फक्त एक साधीसुधी शर्यत नाही. इथे पैसा, प्रतिष्ठा, सन्मान सगळं काही पणाला लागलेलं आहे.
आणि ही प्रतिष्ठा फक्त गाडीवानाची नसते, ती त्या बैलाची, त्याच्या मालकाची आणि कित्येकदा तर संपूर्ण गावाची असते.
हो, हे खरंय.
घोषणेत विठ्ठलनाना बुतकार यांच्या तेजा नावाच्या बैलाचा खास उल्लेख आहे. हे तेजा, सर्जा, राजा हे फक्त बैल नसतात, ते त्या त्या भागातील सेलिब्रिटी असतात.
एक प्रकारे स्टार्सच असतात ते.
अगदी. जसा बाजिंद त्याच्या शौर्यासाठी ओळखला जायचा, तसेच हे बैल त्यांच्या वेगासाठी आणि ताकदीसाठी ओळखले जातात.
म्हणजे बाजींचा संघर्ष हा अस्तित्वासाठी होता, तर ही बैलगाडा शर्यत प्रतिष्ठेसाठी आहे.
बरोबर.
याचा अर्थ काळासोबत शौर्याची व्याख्या आणि त्याचं प्रदर्शन बदलत गेलंय. तिथे एक नायक आपल्या गावावरचं संकट टाळण्यासाठी लढत होता.
आणि इथे?
इथे एक संघ गाडीवान, बैल आणि त्याला पाठिंबा देणारा गाव आपल्या सन्मानासाठी धावतोय.
बरोबर. आणि यात आणखी एक महत्वाचा फरक आहे. बाजिंद हा एकटा, जवळजवळ सुपरह्युमन नायक आहे. तो एकटा चार हजारांना नडतो.
हो.
पण बैलगाडा शर्यत ही सांघिक कामगिरी आहे. त्यात माणसाचं कौशल्य, प्राण्यांची ताकद आणि त्या दोघांमधलं अतूट नातं या सगळ्याची परीक्षा असते.
खरंय.
गाडीवानाला बैलाची भाषा कळायला लागते, त्याच्या प्रत्येक हालचालीवर नियंत्रण ठेवावं लागतं. हे एक वेगळ्या प्रकारचं युद्ध मैदान आहे, जिथे शस्त्र नाहीत पण कौशल्य आणि धैर्याची कसोटी तीच आहे.
म्हणजे आपण असं म्हणू शकतो का की आपली नायकत्वाची संकल्पना बदलली आहे? एका असामान्य एकाकी नायकाकडून आपण आता सांघिक कामगिरी आणि कौशल्याला अधिक महत्त्व देऊ लागलो आहोत?
मला तरी तसंच वाटतं.
कारण त्या घोषणेची भाषा पहा, ती एखाद्या युद्धाच्या घोषणेसारखीच आहे. भव्य दिव्य निकाली बैलगाडा शर्यत.
निमंत्रक समग्र ग्रामस्थ.
हो, निमंत्रक समग्र ग्रामस्थ, म्हणजे संपूर्ण गावच या उत्सवात सामील आहे.
नक्कीच. ही शर्यत म्हणजे फक्त स्पर्धा नाही, तो एक सामाजिक सोहळा आहे. तो महाराष्ट्राच्या ग्रामीण संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे.
आणि त्यातून पुरुषार्थाचा उत्सव साजरा होतो.
हो, पुरुषार्थाचा, ताकदीचा उत्सव साजरा केला जातो. जसं बाजिंदरच्या कथेमधून शौर्याची, धैर्याची मूल्य एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गेली, तसंच या शर्यतींमधूनही तीच मूल्य, स्पर्धा, जिंकण्याची जिद्द, आपल्या प्राण्यावरचं प्रेम आणि सांघिक भावना आजच्या पिढीपर्यंत पोचवली जातात.
तर आपण कुठे एका ऐतिहासिक थरारक कथेपासून सुरुवात केली आणि एका गावच्या शर्यतीच्या घोषणेपर्यंत येऊन पोचलो.
प्रवास खूपच रंजक होता.
हो, पण आता लक्षात येते की या दोन्हीच्या मुळाशी शौर्य, कौशल्य आणि महाराष्ट्राच्या मातीत मुरलेली संघर्ष आणि विजयाची भावनाच आहे.
अगदी. मग ते बाजींचं भूतकाळातलं जंगल असो
किंवा तेजाचा वर्तमानातलं शर्यतीचं मैदान.
यातून ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो. या दोन्ही साधनांनी आपल्याला दोन प्रकारचे नायक दाखवले. एक बाजिंदसारखा, जो संकटाच्या काळात समाजाची आशा बनतो, एक संरक्षक.
आणि दुसरा?
आणि दुसरा तेजा बैल आणि त्याचा चालक यांच्यासारखा, जो एका पारंपरिक खेळात आपलं कौशल्य दाखवून प्रतिष्ठा आणि आनंद मिळवतो.
हम्म.
यावरून असा प्रश्न मनात येतो की प्रत्येक काळात समाज आपले नायक कसे घडवतो आणि त्यांची पूजा का करतो, आणि शौर्य, धैर्य, प्रतिष्ठा यांसारखी कोणती मूल्य आहेत जी आपण पिढ्यानपिढ्या जपत आलो आहोत, मग ते कथांमधून असो वा खेळांमधून.